दाभोळे गावात महाराजांचा स्मारक असा आणि तिकडे shivajayanti साजरी करूची असा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय हो! दोन बोलात एक होया, अटीतटीचो सामनो असा, सगळे जवळ दिले असत. अरे शाबास शाबास शाबास. सगळी मंडळी जेवता असा. नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळी सकाळी सगळ्यांचा स्वागत असा. आणि आज तारीख असा 19 फेब्रुवारी 2025. आराध्य दैवश्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज असा जयंती. आणि मी असं आहे निसर्गरम्य अशा देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात. आणि दाभोळे गावात महाराजांचा स्मारक असा आणि तिकडे shivajayanti साजरी करूची असा. बघूया, दिवसभर कार्यक्रम होत ना? हां, दिवसभर कार्यक्रम असत आज. बघूया काय काय कार्यक्रम असत ते. तर पुन्हा एकदा सगळ्यांका shivajayantiच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला बघूया कार्यक्रम कसे करतात ते. इकडे श्रीदेव गांगेश्वराचा स्थान असा, देवपूजा झालेली असा, दर्शन घेतला. आता पावनाई देवीचं दर्शन घेऊया. पावनाई देवीचं स्थान असा, दर्शन वगैरे घेतला. दीप प्रज्वलन झालेला असा, आता पुष्पहार घालतात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय हो!
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय हो!
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय हो!
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव समृद्धी आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना shivajayantiच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व महान राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आले किती, गेले किती, उडून गेले भराभरा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजांच्या प्रतिमेक पुष्पहार अर्पण करून झालेलो असा आणि आता ढोल पथक गेलेला असा. त्याच्यात आमचे मित्र ओमकार बांदकर, देवाचा गड देवगड असा यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव असा आणि देवगडातले बहुतेक कार्यक्रम कव्हर करतात. देवगडातले बहुतेक कार्यक्रम कव्हर करतात, टॅग करते, फॉलो करा. आता ढोल पथक गेलेला असा दाभोळ्यातला आणि ढोल वाजून महाराजांका मानवंदना दिली जाते. ढोल पथक दाभोळे ना.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय! जय! जय!
हर हर
महादेव!
हर हर
महादेव!
हर हर
महादेव! शाबास. ढोल पथकानं मानवंदना दिलेली असा आणि आता इकडे क्रिकेटचे सामने असत आणि ते झाल्याच्या नंतर जेवणाचा कार्यक्रम असा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय!
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
शाबास शाबास, षटकार. बॅटिंग बॅटिंग घेतल्या आणि चला वा, लावा बिल्डिंग पटापट. षटकार मारतलो. ओय! पहिल्याच बोलात आउट. षटकार मारतलो म्हणून सांगवले सगळे जण. अरे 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 अरे, गेलो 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 गेलो. आउट आउट झालो. शेवटची ओव्हर असा. वा, उडवल्यान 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 उडवल्यान, शाबास. अरे धाव, अरे धाव. ओय, आणि एक, आणि एक, आणि एक, आणि एक, आणि एक. अरे धाव. अरे अरे, संपले. 43 टू विन, 18 बॉलात. हा शाबास, गेलो गेलो चौको, गेलो ढंगासून चौको. कॅच आउट झालो, कॅच आउट. उडवल्यान. अरे अडवल्यान, भारी उडवल्यान उडवल्यान. हा घेतल्यान कॅच, भारी उडवल्यान. आणि एक येतलो, आणि एक येतलो. अरे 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 अरे, आउट झालो. षटकार मारणार कोणा? उडव, शाबास. धावतोय, धावत राव, धावत राव, धावत राव. अरे धाव धाव धाव. अरे धाव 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 धाव. उडव उडव, षटकार. शाबास. अरे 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 अरे, धाव धाव धाव, तीन धावत राव, धावत राव, धावत राव, धावत राव, धाव. 3 बॉला 4 होतले होतले. आउट झालो. क्या वाईट तो बॉल काउंट झालो. 3 बॉला 4. उडवल्या उडवल्या. धावत राव, धावत राव, धाव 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 धाव. आणि एक येतलो, आणि एक येतलो. धाव धाव धाव. 2 बॉलात 1 होया. अटीतटीचो सामनो असा, सगळे जवळ दिले असत. अरे शाबास शाबास शाबास. चेस केले नी भाऊ, भारी. अरे भारी खेळले.
अंगणवाडीची छोटी मुलं मस्त तयार होऊन येते बघा. हा, मस्त दिसतात बघा. वेशभूषा भारी केलेली असा. खेळान खेळान दमले असत सगळे. आता जेवतो तर सगळी मंडळी जेवता असा. गोडा जेवण, गोडा जेवण, सगळी मंडळी जेवता असा. जेवून घेऊया आता थोडं.
घ्या हो घ्या तुम्ही मधुर कडग्या, लागे पहा गोडती. लाडू घीवर सांडगे बहुबले, भाजी तशी खीरती. पक्वाने दुसरी अनेक कुसरी, पात्रांत ती शोभती. जेव्हा पोट भरे नसे तिळ भरई, शंका कशाची मनी.